साने गुरुजींनी आग्रह केला म्हणून तिने लिहायला सुरुवात केली. तसं लेखन हा तिचा प्रांत नव्हता, ती होती अभ्यासक. पाहणं, वाचणं, निरीक्षण करणं, ती नोंदवून त्या आधारे आपले विचार मांडणं आणि त्यातून व्यक्त होणं ही सर्वसाधारण तिच्या लेखणीची पद्धत. एखादी व्यक्तिरेखा मूल्यवैशिष्ट्यांच्या मापावर तोलून खुलवून सांगणं तिचं वैशिष्ट्य. संशोधनपर वैचारिक लेखनाने दुर्गाबाईंनी लेखनास प्रारंभ केला. समाजशास्त्र, मानववंशशास्त्र, लोकसाहित्यशास्त्र या विषयांवरचं त्यांचं लेखन मुख्यतः इंग्रजीत आहे. Hinduism and its place in the new world society हा डॉक्टर केतकरांच्या समाजशास्त्रीय ग्रंथाचा दुर्गाबाईंनी केलेला अनुवाद. त्यांची विषय निवड पाहून आपण त्या काळातील स्त्री जीवनाविषयी विचार करू लागतो. तत्कालीन समाजव्यवस्थेप्रमाणे सगळ्याच स्त्रिया आजच्यासारख्या बाहेरच्या जगात मुक्त विहार करत नसत. दुर्गाबाईंच्या बुद्धिमंत, प्रतिभावंत आणि आस्वादक स्त्रीला हे स्वातंत्र्य मिळालं. यात संपूर्ण देशाचा फायदा आहे. लोकसंस्कृतीचा शोध घेत त्या वणवण फिरल्या. लोकसाहित्याचा अभ्यास करायची त्यांची एक विशिष्ट वस्तुनिष्ठ आणि शास्त्रीय भूमिका आहे, हे तुम्हाला वाचताना लक्षात येतं. गोंड जीवनातील प्रेमकथा त्यांची पहिली ललित निर्मिती. त्या अशाच जंगलात फिरत होत्या, रानावनातल्या फळे गोळा करत होत्या, भाज्या रांधून अन्नसंस्कार करत होत्या. एकदा अशातूनच त्यांना विषबाधा झाली आणि त्या अंथरुणाला खेळल्या. या आजारपणात एका खिडकीने मात्र त्यांना दिवस रात्र सोबत केली. 6 ऋतूंचे 6 सोहळे दाखवले. बाईंना उठावं लागलंच, लिहावं लागलं, मांडावं लागलं. यातून ऋतुचक्र साकार झालं. विविध ऋतूंतील निसर्गाच्या बदलत्या लावण्य विभ्रमांचे चित्रांकन करणाऱ्या या गद्य काव्यात्म ललित निबंधातून निसर्ग आणि मानव यांच्यातला गूढ ऋणानुबंध प्रतीत होतो. अभिजात रसिकता, सौंदर्यासक्ती, जीवनोत्सुक आशाप्रवण वृत्ती, तीव्र संवेदनशीलता, तत्वज्ञ वृत्ती, काव्यात्मता तसंच शास्त्रज्ञाचे डोळस, मर्मग्राही कुतूहल यांचं अपूर्व रसायन दुर्गाबाईंच्या व्यक्तिमत्वात आणि त्या अनुषंगाने त्यांच्या ललित साहित्यास आपल्याला पाहायला मिळतं, प्रत्ययास येतं. स्वातंत्र्य चळवळीमागची त्यांची भूमिका किती स्पष्ट आहे. ठामपणे नाही म्हणणं हा जन्मसिद्ध अधिकार त्यांनी प्रतिकूल परिस्थितीतही आपल्यासोबत ठेवला. अपेक्षेप्रमाणे त्यानंतर राजकीय नजर त्यांच्यावर स्थिरावलीच आणि सुरू झाला मग ससेमिरा. पण तरीही त्यांचा ठाम विरोध. दुर्गाबाई कविता रचत असत हे किती जणांना माहिती आहे?
हो, महाविद्यालयीन काळात त्या कविता लिहायच्या खऱ्या. त्यांच्या कविता त्यांच्या व्यतिरिक्त केवळ त्यांच्या वडिलांनी वाचल्या आहेत. त्यानंतर त्यांनीच त्या चक्क जाळून टाकल्या. त्यांच्या या विपरीत वागण्याचा आपण कुतर्क करू नये. त्या स्पष्टीकरण देताना म्हणतात, मी मुक्तीच्या कैफात त्या सगळ्या जाळून टाकल्या. पुढे त्यांनी संपूर्ण गीतांजलीचा संस्कृत अनुवाद केला होता, पण तोही फाडून टाकला. एखादी कलाकृती संपूर्ण झाल्यानंतर लेखकाचा त्या साहित्यकृतीशी असलेला संबंध तसाच राहतो का? त्याच त्याच्या अभिव्यक्तीसोबत असलेलं नातं संपतं आणि त्यातून तो पार निघून जातो, वेगळा होतो, दूर होतो. तेव्हा मागे राहिलेल्या या साहित्याचा त्यांना उपयोग न वाटणं साहजिक आहे. पण आज लाख मोलाचा ऐवज असा त्याच्याच स्वामिनीच्या हट्टापायी नाहीसा झाला, याचा मात्र मला खेद वाटतो. असो, आज त्यांचं पुण्यस्मरण आहे आणि त्यानिमित्ताने त्यांच्या वाचनात आलेल्या साहित्यातून मला उमगलेल्या दुर्गाबाई मी तुमच्यासमोर मांडल्या. या त्रोटक असू शकतात, परंतु अस्सल आहेत. त्यांच्याबद्दल अप्रकाशित असे काही किस्से असतील आणि तुम्हाला माहिती असतील तर ते आम्हाला नक्की कळवा. या देवाणघेवाणीचा वापर, फायदा दुर्गाबाईंच्या सगळ्या वाचकांना व्हावा हीच इच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. MAHAMTBचं Facebook page like करा आणि YouTube channel subscribe करा. कॅमेरामन आलख चाळकेसोबत मी मृगा. धन्यवाद.